नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V J C स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. निवडणुका जवळ येत आहेत. सध्या दोन राज्याच्या निवडणुका खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यातलं पहिलं राज्य आहे जम्मू आणि काश्मीर आणि दुसरं राज्य आहे महाराष्ट्र. या दोन राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुकावरती संपूर्ण जे सहा राजकीय पक्ष आहेत तर त्या पूर्ण राजकीय पक्षांचं लक्ष या दोन राज्यांच्या निवडणुकीवरती आहे. महाराष्ट्राच्या लोकसभे महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक जी आहे तर ते अजून डिक्लेअर केलेली नाही आहे. जम्मू आणि काश्मीरच्या विधानसभेची निवडणूक डेट, वोटिंगची डेट आणि रिझल्टची डेट डिक्लेअर झालेली आहे. जम्मू आणि काश्मीर या असा हा पहिलाच प्रदेश आहे की तिथलं तीनशे सत्तर हे कलम हटवल्यानंतर तिथं ही पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक पार पडते. त्याच्यामुळं पूर्ण भारताचं लक्ष या विधानसभेच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे आणि दिवाळीच्या आसपास महाराष्ट्राच्या विधानसभेची जी निवडणूक आहे तर ती होईल असा अंदाज आहे. तर या निवडणुकीच्या काळात ई व्ही एमबद्दल चर्चा होणं साहजिकच आहे. ज्या ज्यावेळेस भारतात निवडणुका होतात त्यावेळेस भारतातल्या निवडणुका ई व्ही एम आणि राडा हे जे समीकरण आहे तर ते ठरलेलं आहे. आज आपण याच ई व्ही एमबद्दल म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनबद्दल बोलणार आहोत. याचा नक्की इतिहास काय आहे, या निवडणुकात या वोटिंग मशीन्स कधीपासून वापरायला सुरुवात झाली, पहिल्यांदा कधी वापरण्यात आल्या, चाळीस वर्षाचा पिरियड जो आहे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा तर तो कसा आहे, ती जी जर्नी आहे चाळीस वर्षाच्या इतिहासाची जी जर्नी आहे तर ती आपण थोडक्यात पाहणार आहोत. भारतातल्या वोटिंग मशीन, भारतातल्या ई व्ही एम आणि परदेशातल्या ई व्ही एम याच्यामध्ये नक्की फरक काय आहे, ई व्ही एमचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत ते, ई व्ही एमची प्रोसेस अगदी ई व्ही एमच्या ज्या निवडणुका डिक्लेअर होत निवडणुका ज्या डिक्लेअर होतात तिथपासून ई व्ही एमची प्रोसेस ती फायनल रिझल्टपर्यंत ई व्ही एमचं संवर्धन संरक्षण कसं केलं जातं ते, आणि ई व्ही एमबद्दल जे वेगवेगळे खटले उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात उभे राहिले त्याच्याबद्दल आपण आज आपण डिस्कशन करणार आहोत. तर त्याच्यामुळं परीक्षेच्या दृष्टीनं हा एक महत्त्वाचा व्हिडिओ तर आहेच, याशिवाय जे सर्वसामान्य लोक की ज्यांना ई व्ही एमबद्दल काहीच माहीत नाही त्यासुद्धा लोकांसाठी हा एक महत्त्वाचा विषय ठरणार आहे किंवा महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे ई व्ही एम किंवा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ज्या ज्या वेळेस चेक केलं जातं त्या त्यावेळेस राजकीय पक्षांच्या सर्व प्रतिनिधींना तिथं आमंत्रित केलं जातं, तिथं बोलवलं जातं. परंतु ह्याच राजकीय पक्षांचे नेते प्रतिनिधी बाहेर येऊन म्हणतात की ई व्ही एम हॅक होऊ शकतं, ई व्ही एम बरोबर टेम्पर्ड होऊ शकतं. म्हणजे बघा, भारत हा जगातली सर्वात मोठी लोकशाही असणारा देश आहे आणि सामान्य मतदाराच्या मनात निवडणूक प्रक्रियेविषयी कुठलाही संशय असणं हे लोकशाहीसाठी घातक असतं. त्याच्यामुळं लोकांच्या मनात ई व्ही एमबद्दल ज्या शंका आहेत तर त्या दूर करण्याचा प्रयत्न पर्टिक्युलर या व्हिडिओमधून मी करण्याचा प्रयत्न करतोय. नुकतीच लोकसभेची आपल्या निवडणूक झाली आणि याही निवडणुकीत ई व्ही एमवरती प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु तो एवढ्या मोठ्या प्रमाणात सक्सेसफुल झालेला नाही आहे. नुकतंच इलॉन मस्क, तुम्हाला माहीत आहे इलॉन मस्क मस्क यांना ई व्ही एमबद्दल संशय व्यक्त केला आहे आणि त्यांनी असं म्हटलं आहे कुठलंही मशीन हे हॅक केलं जाऊ शकतं आणि ई व्ही एमसुद्धा एक मशीनच आहे आणि ते मॅनमेड आहे, त्याच्यामुळे तो ते हॅक होण्याचे चान्सेस आहेत असं इलॉन मस्कनं सांगितलेलं आहे.
पण निवडणूक कायद्यात ई व्ही एम छेडछाड थांबवण्यासाठी पुरेशा तरतुदी आहेत. उदाहरणार्थ एफ एल सीपासून ते मतदान होईपर्यंत तीन वेळा मॉक पोल घेतलं जातं. मॉक पोल म्हणजे काय? डमी मतदान घेतलं जातं. म्हणजे तुम्ही ॲक्च्युअल ज्यावेळेस वोटिंग करता तर तशा प्रकारचा मॉक मॉक इंटरव्ह्यू आपण म्हणतो तसं मॉक पोल घेतलं जातं. आता एफ एल सी म्हणजे काय हे तुम्हाला मी पुढं सांगणारच आहे. म्हणजे बघा, निवडणुका आल्या की ई व्ही एम चर्चेत येतं. म्हणजे दोन हजार नंतर ई व्ही एम वापरायला सुरुवात झाली, त्याच्यामुळं दोन हजार नंतर जेवढ्या जेवढ्या निवडणुका झाल्या तर त्या त्यावेळेस राजकीय पक्षांचे नेते निवडणुकीचं अपयश जे आहे तर ते E V M E V एमवरती फोडताना दिसतात. दोन हजार नऊमध्ये लोकसभेचे मतदान झालं आणि लोकसभा हरल्यानंतर बी जे पीचे नेते जे आहेत जी एल व्ही नरसिंहा राव यांनी एक पुस्तक लिहिलं होतं, Democracy at Risk, Can We Trust E V M, आणि क्वेश्चन मार्क होता. म्हणजे आपण ई व्ही एमवरती विश्वास ठेवू शकतो का, असं त्यांनी त्या पुस्तकाच्या माध्यमातून एक प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं होतं. आणि या पुस्तकाचं प्रकाशन जे आहे तर ते तत्कालीन भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन गडकरी यांच्या हस्ते झालं होतं. आणि आज तोच बी जे पी किंवा तोच राष्ट्रीय पक्ष ई व्ही एमची पाठराखण करताना दिसतोय. म्हणजे बघा, महाभारत ते भारत लोक तीच आहेत, फक्त लोकांच्या वृत्ती आणि प्रवृत्त्या बदलल्या आहेत. सर्व राजकीय पक्ष सारखेच आहेत, कुठल्याही राजकीय पक्षाबद्दल आपल्याला बोलायचं नाही आहे. ते आपण नंतर कधीतरी P S I R optional किंवा जी एसच्या पॉलिटीच्या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये आपण राजकीय पक्षांबद्दल नीट पद्धतीने चांगल्या पद्धतीने बोलूया. नक्की राजकीय पक्ष करतात काय, ते लोकांच्या हितसंबंधाचं संघटन करतात आणि त्या हितसंबंधांना व्यवस्थितपणे वाट करून देण्याचं काम राजकीय पक्ष करतात आणि याच तत्वावरती प्रत्येक राजकीय पक्ष चालतो. याच्याबद्दल आपण सविस्तरपणे नंतर कधीतरी बोलूया. ओके, आलं लक्षात? ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट जे आहेत याच्या संबंधी वेगवेगळ्या समित्या आल्या किंवा हे झालं तर त्या समित्याबद्दल सुद्धा आपण डिटेलमध्ये बोलणारच आहोत. आता सर्वप्रथम आपण व्ही ई व्ही एमचा इतिहास बघूया. म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आल्या कुठून, कशा सुरू झाल्या, तर त्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. तर ही आहे ई व्ही एमची चाळीस वर्षाचा इतिहास. एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये तत्कालीन भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त एस एल शकधर यांनी पहिल्यांदा ई व्ही एम किंवा इलेक्ट्रॉनिक ओशन वोटिंग मशीनबद्दल त्यांनी बोललं होतं. एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीला ई व्ही एम या जी याची जी निर्मिती जी आहे तर ई सी आय एल आणि बी ई एल या दोन सार्वजनिक क्षेत्रात काम करणाऱ्या भारतात भारत सरकारच्या मालकीच्या दोन कंपन्या आहेत. तर या दोन कंपन्या ई व्ही एमची निर्मिती केलेली आहे. एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीला केरळ हे एक राज्य आहे. केरळच्या ज्या लेजिस्लेटिव्ह असेंब्ली आहेत, विधानसभा आहे, तर त्या केरळ विधानसभेमध्ये पन्नास ठिकाणी सॉरी पन्नास पोलिंग स्टेशनवरती अकरा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा ई व्ही एम वापरलं गेलं. त्याच्यानंतर आठ राज्यात आणि एका युनियन टेरिटरीमध्ये ई व्ही एम वापरलं गेलं. म्हणजे पहिल्यांदा जर का केरळमध्ये एकोणीसशे ब्याऐंशीला ई व्ही एम वापरलं गेलं आणि त्याच्यानंतर आठ राज्य आणि एका युनियन टेरिटरीमध्ये सुद्धा ई व्ही एम वापरलं गेलं. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला हा जो हे होतं, तुम्हाला माहिती आहे केरळमध्ये जे निवडणुका झाल्या तर त्या जो पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्ट आहे एकोणीसशे एक्कावन्नचा, तर त्याच्यामध्ये कोणतंही मशीन वापरण्याचं काही तरतूद नव्हती. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टानं हे केरळमधले इलेक्शन जे होतं तर ते म्हणजे ते हे केलं, अनाधिकृत डिक्लेअर केलं, कारण ई व्ही एमची तरतूदच नव्हती कुठं. त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला मात्र प्री पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्ट आहे एकोणीसशे एक्कावन्नचा, त्याच्यामध्ये एकोणीसशे एकोणनव्वदला दुरुस्ती केली आणि ई व्ही एमची त्याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आणि दोन हजारपासून हे तीन लोकसभा आणि एकशे तेरा राज्याच्या विधानसभेच्या मतदारसंघात ई व्ही एम वापरायला सुरुवात झालेली आहे. तर ही आहे ई व्ही एमच्या चाळीस वर्षाचे क्रेडिबल इयर्स जे आपण म्हणतो, तर ही चाळीस वर्षाची माहिती तुम्हाला थोडक्यात दिलेली आहे. आता मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं त्याप्रमाणे ह्या ई व्ही एमचे तीन प्रकार पडतात, म्हणजे M one E V M, E V M, M two E V M आणि M three E V M. नक्की हे एम वन, एम टू आणि एम थ्री काय आहे ते तुम्हाला आम्ही पॉईंट बाय पॉईंट आणि व्यवस्थितपणे सांगण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या अगोदर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मध्य प्रदेश, राजस्थान आणि दिल्ली विधानसभेच्या तीन मतदारसंघामध्ये आणि एकूण म्हणजे या तीन राज्यातल्या पंचवीस मतदारसंघामध्ये ई व्ही एम वापरलं होतं. याशिवाय एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पंचेचाळीस संसदीय मतदारसंघात ई व्ही एम वापरलं होतं. दोन हजारमध्ये हरियाणा विधानसभेच्या पंचेचाळीस मतदारसंघात ई व्ही एम वापरायला सुरुवात झालेली होती. Bharat Electronic Limited that is B E L, इथं मी तुम्हाला सांगितले बी ई एल, आणि Electronics Corporation of India Limited that is E C I L, ह्या पब्लिक सेक्टरमधल्या दोन कंपन्या आहेत. तर या पब्लिक सेक्टरमधल्या दोन कंपन्याकडून ई व्ही एमची आणि व्ही व्ही पॅटची निर्मिती होत असते. आलं लक्षात? ई व्ही एमविषयी कायदेशीर तरतूद नसल्यानं केरळची निवडणूक ल रद्द ठरवली होती, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं. दोन हजार एकमध्ये तमिळनाडू, केरळ, पॉंडिचेरी आणि पश्चिम बंगाल विधानसभा पूर्णपणे ई व्ही एमद्वारे घेतली, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. दोन हजार चारपासून लोकसभा ही E V M E V एमद्वारेच झाली, म्हणजे लोकसभेची दोन हजार चारची जी निवडणूक होती तर ती पूर्णपणे ई व्ही एमवरती आधारित झालेली आहे. याच्यानंतर ई व्ही एमबरोबर एक नवीन यंत्र जोडलं जाते, त्या यंत्राचं नाव आहे V V PAT, that is voter verifiable paper audit trail. आता हे जे मशीन आहे तर हे मशीन पहिल्यांदा नोकसेन, की जो नागालँडमधला विधानसभेचा मतदारसंघ आहे, तर त्या नोकसेनमध्ये पहिल्यांदा हे मशीन वापरण्यात आलं. दोन हजार चौदामध्ये लोकसभेच्या आठ मतदारसंघात व्ही व्ही पॅट वापरण्यात आलेलं आहे. आता हे व्ही व्ही पॅट जे आहे तर व्ही व्ही पॅट जे आहे तर ह्या वोटिंग मशीनला कनेक्ट केलेलं असतं. ते एक प्रिंटर टाईप आहे, त्या प्रिंटर टाईपवरती तुम्हाला एक विंडो दिली जाते. जे तुम्ही ई व्ही एमवरती बटन दाबले तर त्याच उमेदवाराला, त्याच रा राजकीय पक्षाला मतदान झालं आहे की नाही आहे याची खातरजमा करण्यासाठी त्या प्रिंटिंग मशीनमध्ये, थोडक्यात आपण त्याला प्रिंटिंग मशीन म्हणून व्ही व्ही पॅटला, तर त्याच्यावरती एक विंडो असते. मतदान झाल्यानंतर तुमचं बीप झाल्यानंतर म्हणजे तुमचा रेड डॉट ब्लिंक झाल्यानंतर तुम्ही मतदान केलं हे जाहीर झाल्यानंतर त्या मशीनवरती सात सेकंदासाठी एक चिठ्ठी येते. त्या चिठ्ठीवरती एकतर त्या मतदाराचं सॉरी त्या उमेदवाराचं नाव असेल किंवा फोटो असेल आणि त्यांनी तुम्ही ज्या राजकीय पक्षाला मतदान केले तर त्या राजकीय पक्षाचं नाव आणि त्या राजकीय पक्षाचं चिन्ह तुम्हाला सात सेकंदासाठी त्या विंडोमध्ये पाहता येतं आणि नंतर सात सेकंदानंतर व्ही व्ही पॅटवरती आलेली ती चिठ्ठी कट होते आणि एका ड्रॉप बॉक्समध्ये जमा होते. आलं लक्षात? समजलं? तर हे आहे व्ही व्ही पॅटचं वर्किंग. व्ही व्ही पॅटचा लॉंग फॉर्म आहे voter verifiable paper audit trail, म्हणजे वोटरनी वोट केले ते व्हेरीफाय करण्याचं मशीन म्हणजे व्ही व्ही पॅट आहे. दोन हजार सॉरी पहिल्यांदा व्ही व्ही पॅट नोकसेन नागालँडमधल्या विधानसभा मतदारसंघात वापरण्यात आला आणि दोन हजार चौदापासून लोकसभेच्या आठ मतदारसंघात पहिल्यांदा व्ही व्ही पॅट वापरण्यात आलेलं आहे. समजलं? हे झालं ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटबद्दल. आलं लक्षात? आता त्या दोन कंपन्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहू की जे हे व्ही ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट तयार. तर या दोन कंपन्या आहेत. पहिली कंपनी आहे Electronics Corporation of India Limited, Government of India undertaking आहे आणि हे ॲटॉमिक एनर्जी डिपार्टमेंट जे आहे आपलं तर त्या ॲटॉमिक एनर्जी डिपार्टमेंटच्या अंडर काम करते. दुसरी कंपनी आहे Bharat Electronics Limited under Minister of Defence. म्हणजे बघा, ॲटॉमिक एनर्जी हा सेन्सिटिव्ह मुद्दा आहे आणि ॲटॉमिक एनर्जी डिपार्टमेंटच्या under E C I L काम करते आणि मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स हे तर खूप मोठं डिफेन्स मिनिस मंत्रालय आहे, भारताच्या संरक्षणाची जबाबदारी या मंत्रालयावरती आहे आणि त्या मंत्रालयाच्या अंडर बी एल काम करते. त्याच्यामुळं या दोन्हीही पब्लिक सेक्टरमधल्या कंपन्या आहेत आणि या पब्लिक सेक्टरमधल्या कंपन्याकडून ई व्ही एमची आणि व्ही व्ही पॅटचं मॅन्युफॅक्चरिंग होतं. त्याच्यामुळं मला सांगा की जर का म्हणजे शेवटी मी तुम्हाला हेही सांगणार आहे, फॉरेनमधले जे ई व्ही एम मशीन्स आहेत आणि भारतातले जे ई व्ही एम मशीन्स आहेत याच्यामध्ये फरक काय आहे, शेवटी आपण ती स्लाईड पाहणारच आहोत. जर का प्रायव्हेट सेक्टरमधल्या कंपन्याकडून ई व्ही एमची निर्मिती होत असते तर मात्र त्यांनी इंटरेस्टसाठी किंवा फायद्यासाठी त्याच्यामध्ये छेडछाड केली असते, त्याच्यामध्ये टेम्परिंग होऊ शकलं असतं. आता हे पब्लिक सेक्टर कंपनी आहेत, ह्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या मालकीच्या कंपनी आहेत. ओके, इथं काम करणाऱ्या प्रत्येक कामगाराला व्यवस्थितपणे पगार मिळतोय, तर तो काय याच्यामध्ये ई व्ही एममध्ये छेडछाड करेल, हा पहिला मुद्दा आहे. आलं लक्षात? का त्याच्यामध्ये टेम्परिंग होईल? लक्षात घ्या, ई व्ही एम हे जे मशीन आहे त्या मशीनला ब्ल्यूटूथद्वारे किंवा कुठलंही आउटसाईड कनेक्शन किंवा इंटरनेटद्वारे किंवा वायफायद्वारे ई व्ही एम कनेक्ट होऊ शकत नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला कोर्टात बोलवलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला प्रूव्ह करून दाखवा की ई व्ही एम कशा प्रकारे हॅक होऊ शकत नाही. तर त्यांनी पाच प्रकारे असं सांगितलं होतं की ई व्ही एम हॅक करता येत नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे हे सर्व राजकीय पक्षांच्या लोकांना माहीत आहे, परंतु सर्वसामान्य लोकांची <laughs> माती भडकवण्यासाठी राजकीय पक्ष असे म्हणतात की ई व्ही एम असं, ई व्ही एम तसं. लक्षात ठेवा. आणि सुप्रीम कोर्टानं दोन हजार अठरामध्ये सर्वोच्च न्यायालयानं निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या अशी एक public interest litigation that is P I L दाखल करण्यात आली होती. दोन हजार अठराला ती पी I L supreme कोर्टानं रिजेक्ट करून टाकली आहे. म्हणजे लक्षात ठेवा, जर का एक निवडणूक बॅलेट पेपरवर घ्यायची असेल, म्हणजे तुम्हाला एक्झाम्पल देतो, लोकसभेची दोन हजार चोवीसची जी निवडणूक झालेली आहे तर अठ्ठ्याण्णव कोटी मतदार होते लोकसभेच्या निवडणुकीसाठी पूर्ण संपूर्ण भारतातून. आणि प्रत्येक मतदारसंघात कमीत कमी आपण सोळा उमेदवार पकडू. ओके, जर का तुम्हाला एक बॅलेट पेपर तयार करायचा असेल तर त्याचा त्याची लांबी आपल्या हाताच्या कोपऱ्यापर्यंत एवढी होऊ शकते. आणि प्रत्येक मतदारसंघात सोळाच मतदार असतील याची सोळाच उमेदवार असतील याची काय गॅरंटी? काय काय मतदारसंघात तीन तीन चार चार ई व्ही एम मशीन जोडाव्या लागलेल्या आहेत, लक्षात ठेवा. आणि जर का एवढी मोठे बॅलेट पेपर तयार करायचे असेल तर त्याच्यासाठी पेपर किती लागेल, पेपर तयार करण्यासाठी झाडं किती तोडावी लागतील, झाडं तोडली तर त्याचा पर्यावरणावरती परिणाम किती होईल, याचं जर का कॅल्क्युलेशन करत बसलं तर निवडणुका E M E electronic voting मशीनवरतीच होणं साहजिक आहे आणि त्या इ वोटिंग मशीनवरतीच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवरतीच व्हायला पाहिजेत असं माझं मत आहे. तुमचं मत काय नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे. आलं लक्षात? हे झालं ई व्ही एमबद्दल. आता हे जे मी तुम्हाला ई व्ही एमचे प्रकार सांगितले, एम वन, एम टू आणि एम थ्री, नक्की हे प्रकार काय आहेत आपण ते वन बाय वन पाहूयात. तर तुम्हाला इथं दोन चित्र दिसत आहेत. पहिला आहे कंट्रोल युनिट आणि बॅलेटिंग युनिट. म्हणजे हे पहिला जो प्रकार तुम्हाला दिसतोय इथं, हा पहिला प्रकार दोन हजार सहाच्या आधी हा प्रकार वापरला जायचा, त्याला M one E V M म्हणलं जायचं. म्हणजे M one electronic voting machine. M one जे होतं तर ते वन टाईम प्रोग्रॅमेबल होतं, प्रोग्रॅमेबल कंट्रोलर होतं आणि स्टँड अलोन मशीन आहे. स्टँड अलोन मशीन म्हणजे काय असतं, स्टँड अलोन मशीनला कुठेही बाहेर कनेक्ट करता येत नाही, ते मशीन फक्त तेवढ्याच पुरतं असतं, बाहेर कुठेही कनेक्ट करता येत नाही, त्याला स्टँड अलोन मशीन असं म्हटलं जायचं. एम वन हा जो प्रकार आहे तर तो वन टाईम प्रोग्रॅमेबल कंट्रोलर होता, म्हणजे एकदा मशीन त्या वापरल्या एम वन प्रकारच्या, त्या नंतर वापरता येत नव्हत्या, नंतर त्या बादच केल्या जायच्या, तर याला एम वन म्हटलं जायचं. आता हे दोन हजार सहाच्या अगोदर ज्या वापरल्या जायच्या तर त्या एम वन टाईपच्या होत्या. दोन हजार सहापासून दोन हजार तेरापर्यंत ज्या मशीन वापरल्या गेल्या तर त्याला M two E V M machine म्हटलं जायचं. आता एम टूमध्ये काय काय आलं, dynamic coding coding of every key press for communication, आलं लक्षात. त्याच्यानंतर रिअल टाईम क्लॉक होतं, time stamping of key presses, म्हणजे डायनामिक कोडिंग काय होतं, ज्यावेळेस तुम्ही वोटिंग मशीनवरती वोट करता तर त्या प्रत्येक वोटचं कोडिंग केलं जायचं. रिअल टाईम क्लॉक होतं, म्हणजे रिअल टाईम म्हणजे काय की ज्या वेळेला जे झाले तर त्याच वेळेला ते काउंटडाऊन होईल. आणि time stamping of key presses म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एखादी की प्रेस करता तर त्याचं टाईम स्टॅम्पिंग केलं जायचं. तर हा आहे एम टूचा प्रकार. दोन हजार तेरापर्यंत ई व्ही एमचे दोनच भाग होते. म्हणजे हे जे दोन भाग तुम्हाला दाखवलेत, कंट्रोल युनिट आणि बॅलेटिंग युनिट, हे दोन हजार तेरापर्यंत हे दोनच भाग होते, बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट. ह्या बॅलेट युनिटमध्ये मतदान केलं जायचं आणि या कंट्रोल युनिटमध्ये हा जो डाटा आहे तर तो डाटा स्टोअर केला जायचा किंवा त्या डाटाची साठवणूक केली जायची. दोन हजार तेरामध्ये व्ही व्ही पॅट नावाचं एक प्रिंटर ई व्ही एमला जोडण्यात आलं आणि दोन हजार तेरामध्ये हे पहिल्यांदा नोकसेन नागालँडमधल्या विधानसभेच्या मतदारसंघात पहिल्यांदा वापरण्यात आलेलं आहे. आता या व्ही व्ही पॅटमध्ये ज्यामध्ये उमेदवार आणि चिन्ह काही सेकंद दिसतं, ते काही सेकंद म्हणजे सात सेकंद दिसतं. हे व्ही व्ही पॅटचा लॉंग फॉर्म मी तुम्हाला सांगितलंच आहे, voter verifiable paper audit trail. M टूमध्ये चार घटक करण्यात आले. हे जे एम टू मशीन आहे ज्याची मी तुम्हाला आत्ता मागाशी माहिती सांगितली, तर त्याच्यामध्ये चार घटक करण्यात आले. एक होतं कंट्रोल युनिट, दुसरं होतं व्ही एस डी यू. आता तुम्ही म्हणाल व्ही एस डी यू म्हणजे काय, तर V S V S D U म्हणजे V V PAT status display unit, हे आहे व्ही व्ही पॅट. त्याच्यानंतर आला printer, that is V V PAT, आणि चौथं आलं बॅलिंग बॅलेट युनिट. ओके, तर अशा ह्या चार युनिटनी ह्या युनिटचा समावेश एम टू मशीनमध्ये झालेला आहे. एम टूमध्ये हे चार घटक झाल्याचं दिसून येतं. दोन हजार तेरापासून ते आत्तापर्यंत म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभेपर्यंत M three E V M म्हणजे M three electronic voting machine वापरलं गेलं. आता एम थ्रीमध्ये digital certifiable based mutual authentication आलं, म्हणजे तुमचं डिजिटल सर्टिफाईड व्हायला लागलं की तुम्ही कोणत्या पक्षाला, कोणत्या उमेदवाराला आणि कोणत्या कोणत्या चिन्हावरती वोटिंग केलेलं आहे हे तुम्हाला तिथं दिसायला लागलं. ऑटोमेटेड सेल्फ डायग्नॉस्टिक करायला लागलं, म्हणजे ते डायग्नॉस करायला लागलं. बॅटरी लाईफ प्रेडिक्शन म्हणजे आता हे जे सगळं चाललंय तर ते बॅटरीवरती, लिथियमची बॅटरी जशी मोबाईलला असते तर तसं हे बॅटरीवरती चालवलं जाते. म्हणजे इथं कोणतंही बाहेरचं कनेक्शन देऊन तिथं लाईट पुरवठा केला जात नाही. तर बॅटरीची लाईफ प्रेडिक्शन करता येऊ लागली, म्हणजे किती बॅटरीत किती बॅटरीचं चार्जिंग झाल्यानंतर किती वोटिंग होऊ शकतं किंवा ही ई व्ही एम मशीन या बॅटरीवरती किती वेळ चालू शकते. तर एम थ्रीमध्ये ही नवीन टेक्नॉलॉजी ॲड करण्यात आलेली आहे. एम थ्रीमध्ये व्ही एस डी यू हा कंट्रोल युनिटमध्ये टाकण्यात आलेला आहे. आता हा जो व्ही एस डी यू होता तर तो हा कंट्रोल युनिटमध्येच टाकून देण्यात आलेला आहे. एम थ्रीमध्ये ई व्ही एमचे तीनच घटक राहिले, कोणते कोणते, एक राहिला कंट्रोल युनिट, एक राहिला प्रिंटर म्हणजेच व्ही व्ही पॅट आणि तिसरा राहिला बॅलिंग युनिट, असे तीनच घटक राहिलेले आहेत. पूर्णपणे एम थ्रीवरती आधारित निवडणुका घेणं दोन हजार एकोणीसच्या लोकसभेलाच आपल्याला शक्य झालेलं आहे. दोन हजार एकोणीसची जी लोकसभेची निवडणूक झाली तर त्या लोकसभेच्या निवडणुकीपासून एम थ्री या टेक्नॉलॉजीवरती आधारित या लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. लक्षात ठेवा, आलं लक्षात, समजलं. आता दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, ई व्ही एम हॅक होऊ शकतं का?
जर का ई व्ही एमला बाहेरचं कनेक्शन कुठलं तरी असलं असतं, उदाहरणार्थ ब्लूटूथचं, इंटरनेटचं, लाईटचं, तर ई व्ही एम हॅक होण्याचे चान्सेस होते. ओके, परंतु जर का ह्या संपूर्ण ई व्ही एम युनिटलाच बाहेरचं कोणतंही कनेक्शन नसेल तर ई व्ही एम हॅक होणार कसं, हा प्रश्नचिन्ह आहे. आणि सुप्रीम कोर्टात हे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने ते प्रूव्ह करून दाखवलेलं सुद्धा आहे. आता हे जी ई व्ही एमची प्रोसेस जी असते तर ती मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. ही प्रोसेस खूप किचकट आहे आणि जर का तुम्हाला वाचायचं असेल तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवरती त्यांचं एक मॅन्युअल आहे. त्या मॅन्युअल एकशे अडुसष्ट पानाचं मॅन्युअल आहे. त्या एकशे अडुसष्ट पानामध्ये त्यांनी दिलेलं आहे की कसं कसं या मशीन तुमच्या मतदारांच्या शेवटच्या म्हणजे बोटापर्यंत पोहोचतात आणि त्या बोटाने ते इलेक्ट्रॉनिक मशीनवरचं बटन प्रेस करतात. विधानसभेच्या निवडणुकीच्या चार महिने अगोदर आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या सहा महिने अगोदर साधारणपणे ई व्ही एम उपलब्ध करण्याची प्रक्रिया सुरू होते. प्रत्येक जिल्ह्याच्या गरजेच्या एकशे पंचवीस ते एकशे पस्तीस पटपेक्षा अधिक ई व्ही एम उपलब्ध केल्या जातात आणि त्यांची प्रथम स्तरीय तपासणी केली जाते. त्याला आपण एफ एल सी म्हणतो. सुरुवातीला आलो होतो बघा, एफ एल सी म्हणजे फर्स्ट लेवल चेकिंग. आलं लक्षात? चाचणीवेळी राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनाही बोलवलं जातं आणि हेच राजकीय पक्षांचे प्रतिनिधी बाहेर येऊन म्हणतात ई व्ही एम हॅक होऊ शकतं. आलं लक्षात? ही किता किती दूर म्हणजे दुर्मिळ योग आहे, लक्षात घ्या तुम्ही. प्रत्येक मशीनमध्ये कमीत कमी शहाण्णव मतं टाकून पाहिली जातात. म्हणजे ज्यावेळेस मॉक पोल होतं किंवा चाचणी होते, फर्स्ट लेवल चेकिंग होतं, तर त्यावेळेस प्रत्येक मशीनमध्ये शहाण्णव वेळा मतदान केलं करून पाहिलं जातं किंवा मतं टाकली जातात. त्यावेळेस व्यवस्थित मशीनला E V M F L C okay E V M म्हणतात. म्हणजे E V M electronic voting machine first level checking okay असा त्याला दर्जा दिला जातो. आणि हे जी वोटिंग मशीन्स आहेत तर ही वोटिंग मशीन इलेक्शनसाठी रेडी आहेत असं समजलं जातं. निवडणुका घोषित झाल्याच्या दोन तीन दिवसात ई व्ही एमचं प्रथम रँडमायझेशन होतं. यात ओके ई व्ही एम विधानसभा मतदारसंघासाठी चिन्हांकित केल्या जातात. याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींचा सहभाग असतो. आचारसंहिता लागायच्या दोन तीन दिवसात कुठल्या मतदारसंघात कोणतं ई व्ही एम जाणार हे ठरतं. फर्स्ट चेकिंग जे ई व्ही एम झालेले आहेत तर ते मतदान होईपर्यंत ई व्ही एम सात वेगवेगळ्या प्रकारच्या स्ट्रॉंग स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलं जातं. मतदान झाल्यानंतर ई व्ही एमचे चार प्रकारात वर्गीकरण केलं जातं आणि त्या ई व्ही एम तीन वेगवेगळ्या स्ट्रॉंग स्ट्रॉंग रूममध्ये ठेवल्या जातात. ही गोष्ट लक्षात ठेवा, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जर का तुम्ही ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं मॅन्युअल वाचलं तर तुम्हाला लक्षात येईल की हा उगाच टाइमपास म्हणून कोणतीही गोष्ट केली जात नाही. लक्षात ठेवा तिथं म्हणजे अगदी ई व्ही एम कोणत्या पेटीत ठेवलं, बॅलेट युनिट कोणत्या पेटीत ठेवलं जाणार, कंट्रोल युनिट कोणत्या पेटीत ठेवलं जाणार, व्ही व्ही पॅट युनिट कोणत्या पेटीत ठेवलं जाणार, त्याला स्टॅम्प कसा मारला जाणार, त्याचं लॉक कसं केलं जाणार, त्याच्यावरती कोणत्या कलरचा पेपर चिपकवून त्याच्यावरती लिहिलं जाणार, ह्या सगळ्या प्रोसेस अगदी वन टू वन ठरलेल्या असतात. ज्यावेळेस ती एकशे अडुसष्ट पानाचं मी मॅन्युअल वाचत होतो तर त्यावेळेस मला खरंच आश्चर्य वाटलं की लोकसभेचं किंवा विधानसभेचं किंवा भारतातलं कोणतंही इलेक्शन घेणं इलेक्शन कमिशनसाठी ही खूप मोठी प्रक्रिया आहे. त्याच्यामुळं हा जगातला सगळ्यात मोठा उत्सव मानला जातो, सगळ्यात मोठं हे सिस्टीम मानली जाते की इलेक्शन होतं. आता आपण काय करूया, आता आपण हे सगळे ई व्ही एमबद्दल पाहिलं, एम वन, एम टू आणि एम थ्री हे प्रकारसुद्धा पाहिले, ई व्ही एम कधी कुठं वापरलं गेलं हे सुद्धा पाहिलं, ई व्ही एम आलं कुठून हे सुद्धा पाहिलं. आता भारताचे ई व्ही एम मशीन आणि परकीय देशांचे ई व्ही एम मशीन याच्यातला आपण फरक पाहण्याचा प्रयत्न करूया. नक्की कोणता फरक आहे ते मी तुम्हाला वन बाय वन सांगतोय. तर हा आहे भारतातले ई व्ही एम म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे ई व्ही एम आणि फॉरेन ई व्ही एम. पहिला जो फरक आहे तर हे भारतातले जे ई व्ही एम आहेत तर ते स्टँड अलोन आहेत, ते कुठे बाहेर कनेक्ट करता येत नाही आहेत. बाहेरच्या देशातले जे ई व्ही एम आहेत तर ते मोस्टली नेटवर्क आहेत, म्हणजे ते कनेक्ट केले जाऊ शकतात. दुसरा फरक आहे भारतातले जे ई व्ही एम आहेत तर ते कोण मॅन्युफॅक्चरिंग करते, पब्लिक सेक्टरमधल्या कंपन्या मॅन्युफॅक्चरिंग करतात. बाहेरच्या देशातले ई व्ही एम जे आहेत तर ते प्रायव्हेट सेक्टरमधल्या कंपन्या मॅन्युफॅक्चरिंग करतात, त्याच्यामुळे बाहेरच्या देशातल्या ई व्ही एममध्ये मात्र छेडछाड होऊ शकते. त्याच्यानंतर तिसरा महत्त्वाचा प्रकार आहे तर verified and certified by an independent technical expert committees. आता ह्या वेगवेगळ्या टेक्निकल एक्सपर्ट कमिटीज आहेत, त्याच्या कोणकोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगितलं आहे सुरुवातीला. ह्या पहिली समिती होती जानेवारी एकोणीसशे नव्वदमध्ये होती, म एक एक एकोणीसशे नव्वदमध्ये आली होती गोस्वामी समिती. दुसरी समिती दोन हजार पाचमध्ये आली होती, त्याच्यामध्ये P V Indrasen, D T Sahni आणि ए के अग्रवाल हे तीन तज्ज्ञ होते. आता हे तज्ज्ञ जे आहेत काही I I टीचे होते, काही इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमधले तज्ज्ञ होते, अशी लोकांची होती. दोन हजार एकोणीसशे नव्वदमध्ये गोस्वामी समिती आली होती आणि त्यांनी या सगळ्या मशीन चेक केलेल्या आहेत. आता हे झालं भारताच्या बाबतीत. बाहेरच्या देशात कसं आहे, no such robust and independent certification and checks. बाहेरच्या देशात कोणतंही टेक्निकल ऑडिट केलं जात नाही किंवा चेक केलं जात नाही. हा तिसरा फरक आहे. चौथा फरक आहे data is stored internally and not transferable by any device. आता हा जो भारतातल्या ई व्ही एममधला डेटा आहे तर तो त्याच मशीनमध्ये स्टोअर केला जाऊ शकतो आणि बाहेरच्या देशात मात्र हा डेटा बाहेर काढला जातो जाऊ शकतो किंवा सी डीमध्ये स्टोअर केला जाऊ शकतो. हे बाहेरच्या देशातले ई व्ही एम आहे. भारतातला अजून एक फरक आहे full end to end security protocol and administrative safeguards for the use, storage, transportation and tracking. भारतातल्या ई व्ही एम मशीनला खूप मोठ्या प्रमाणात प्रोटेक्शन दिलं जातं. जिथं ई व्ही एम मशीन ठेवल्या जातात तिथं आर्मी असते, मिलिटरी मिलिटरी मोठ्या प्रमाणात असते, स्थानिक पोलीस असतात, खूप मोठा फौजफाटा असतो आणि सर्वात महत्त्वाची जबाबदारी असते त्या रा त्या जिल्ह्याच्या कलेक्टरची. जर का काय झालं चुकून तर त्याला सर्वस्व जबाबदार त्या कलेक्टरला धरलं जातं. त्याच्यामुळं ई व्ही एमला फुल प्रोटेक्शन असतं. बाहेरच्या देशात जर का पाहायचं झालं तर असा कोणताही प्रोटोकॉल नाही आहे. आयर्लंडमध्ये असा कोणताही प्रोटोकॉल नाही. विशेषतः आयर्लंडमध्ये ज्या निवडणूक होतात त्यासुद्धा ई व्ही एमवरती होतात. तिथं सेफगार्डशी संबंधित किंवा सिक्युरिटीशी संबंधित कोणताही प्रोटोकॉल तुम्हाला असल्याचं दिसून येत नाही. हा झाला फरक. पुढचा एक फरक आहे administrative and physical security as per legal framework across the country. म्हणजे त्या पर्टिक्युलर पिरियडमध्ये प्रशासकीय आणि भौतिक मोठ्या प्रमाणात जी सिक्युरिटी आहे तर त्या ई व्ही एमला दिलेली तुम्हाला दिसून येते. नेदरलँडचं जर का उदाहरण घ्यायचं असेल तर त्या नेदरलँडमध्ये असा कोणताही फ्रेमवर्क किंवा कोणताही पॉलिसी तयार करण्यात आलेली नाही, तिथं कोणतंही संरक्षण दिलं जात नाही. आणि जो शेवटचा जो फरक आहे waiter verify sorry voter verifiable and auditable auditability of every vote cast, म्हणजे व्ही व्ही पॅट जे जोडले दोन हजार तेरापासून तर त्याचं तेच आहे, तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान केले तर तुम्हाला सात सेकंदासाठी पाहता येते. बाहेरच्या देशात मात्र lack of such facility in N E D A P machines unconstitutional by German Supreme Court as lacked public examinability. म्हणजे जर्मन जर्मनीमध्ये हे सुप्रीम कोर्टाने तिथल्या जर्मनीच्या सुप्रीम कोर्टाने सांगितले की पब्लिकला कोणत्याही निवडणुकीची परीक्षण करण्याचा अधिकार नाही आहे. जर्मनीमध्ये तुम्ही कोणत्या राजकीय पक्षाला किंवा राजकीय पक्षाच्या चिन्हाला वोटिंग केले हे तुम्हाला दिसत नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं भारत किती महान आहे किंवा भारताचं सुप्रीम कोर्ट, भारताची निवडणूक व्यवस्था किती चांगली आहे ह्याचा तुम्हाला प्रत्यय इथं येताना दिसून येतोय. आपण आयर्लंड, नेदरलँड आणि जर्मनीची उदाहरणं पाहिलेली आहेत. तर याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे ई व्ही एमला अजून एक गोष्ट करावी लागली होती. हे वेगवेगळे खटले जे आहेत ते ई व्ही एमचे इथं तुम्हाला उभं राहिल्याचं दिसून येते. पहिला खटला उभा राहिला होता एकोणीसशे ब्याऐंशीला A C Jose versus Sivan Pillai. केरळच्या स उच्च न्यायालयानं ई व्ही एम वापरणं तीनशे चोवीस अंतर्गत इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा अधिकार आहे असं सांगितलं होतं, परंतु सर्वोच्च न्यायालयानं मात्र हे नकार दिला आणि ई व्ही एम वापरू शकत नाही असं सांगितलं होतं. नंतर एकोणीसशे एकोणनव्वदला पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्टमध्ये दुरुस्ती करण्यात आली आणि ई व्ही एम लिगल वापरायला परवानगी देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर एक दोन हजार एकमध्ये A I D M K versus chief collect chief election commission हा एक खटला उभा राहिला होता. ई व्ही एमचा वापर असंवैधानिक आहे आणि ई व्ही एम बरोबर छेडछाड केली जाऊ शकते. मद्रास उच्च न्यायालयात हा खटला उभा राहिला होता. दोन हजार चारला दिल्ली उच्च न्यायालयात एक खटला उभा राहिला होता, विप्लव शर्मा वर्सेस भारत भारत सरकार. दिल्ली हायकोर्टानं हा खटला जो आहे तर तो खारिज करून टाकलेला आहे किंवा नष्ट केलेला आहे. Michael Fernandes versus C K Jafar Sharif एकोणीसशे नव्याण्णवला कर्नाटकच्या सर्वोच्च न्यायालयात हा खटला उभा राहिला होता, ई व्ही एम बरोबर छेडछाडशी संबंधित होता. याशिवाय बॉम्बे उच्च न्यायालयाच्या नागपूर बेंचमध्ये दोन हजार चारला एक खटला उभा राहिला होता, बनवारीलाल पुरोहित वर्सेस will Vilas Muttemwar. त्याच्यानंतर T A Ahmed versus A A Aziz दोन हजार एकला केरळच्या सर्व उच्च न्यायालयात खटला उभा राहिला होता. या खटल्याचे वेगळे निर्णय तुम्हाला आल्याचे दिसतात. याच्याबद्दल एक वेगळा व्हिडिओ मी तुम्हाला बनवून देईलच. दोन हजार अठरामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निवडणुका बॅलेट पेपरवरती घ्याव्यात अशी एक पी आय एल म्हणजे पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. हे रिजेक्ट केली आणि दोन हजार अठरापासून सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की निवडणुका दोन हजारपासून जशा ई व्ही एमवरती चालत आल्या तशा त्या ई व्ही एमवरतीच होतील, लक्षात. आणि दोन हजार चोवीसची निवडणूकसुद्धा आहे तर ती ई व्ही एमवरतीच झालेली आहे. तर अशा रीतीनं ई व्ही एमबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ई व्ही एम आलं कधी, आलं कुठून, आलं कसं, ई व्ही एम पहिल्यांदा वापरलं कुठं गेलं, व्ही व्ही पॅट आलं कधी, आलं कसं आणि आलं कुठं, याशिवाय ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटची निर्मिती कोण करतं, एम वन, एम टू आणि एम थ्री ह्या ई व्ही एमच्या ज्या नवीन टेक्नॉलॉजी आहेत तर त्या काय आहेत, भारतातलं ई व्ही एम आणि परकीय देशातलं ई व्ही एम याच्यातला मी फरक तुम्हाला सांगितला आहे आणि महत्त्वाच्या खटल्याबद्दल सुद्धा माहिती तुम्हाला दिलेली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याच्याबद्दल तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. चॅनलवरती नवीन असेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.